दोन्ही साईडने पळतो त्याला म्हणतात बादशाह, असं एक समीकरण होतं आणि अशी एक म्हण होती जी मुंबई, ठाणे, रायगड, कल्याण बिनजोड चालायची. आणि याचमुळे जो या शर्यतीतला तुफान वेगाचा बैल, ज्याची ओळख महाराष्ट्र किंग म्हणून आहे आणि तोच नंतर छकडीमध्ये भारत केसरी झाला आणि त्याचे जे मालक आहे श्री राहुलभाई पाटील आडेवली कल्याण, हे एकदम या शर्यतीत खूप असं पॉप्युलर व्यक्तिमत्व बनलं. आणि कारण या बैलाच्या वेगामुळं, कारण तो उजवीने पब्लिकवर असा पळतो की त्याचा मागच्या 2 सीझन पासून कुणी हातच धरू शकत नाही. आणि शर्यत उठल्यानंतर जी शर्यत झाली होती मथुर महबूब विरुद्ध गाडी सोन्या 50-50 आणि बादल 10-10, त्या रील ने या शर्यत क्षेत्रात इतकं कव्हरेज दिलं आणि इतकं रील्स व्हायरल झाली की इतके लोक त्यामुळे जुळले आणि तिथूनच हा मोठ्या शर्यतीचा आणि एकदम रस्सीखेच शर्यतीचा प्रवास सुरू झाला. तर कुठेतरी मथुर इतक्या शर्यती जिंकूनही, इतक्या कायम कायम जिंकूनही किंवा विनर होऊनही कुठे लोक कायम म्हणजे नावं ठेवायचे किंवा बोलायचे की जो दोन्ही साईडनी खेळेल तो बादशाह, तोच खरा बादशाह असं म्हणायचे. तर आज झालेला श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त खालापूर येथे भव्य बैलगाडा शर्यती उत्सवात मथुर आणि बदलापूरचा शिवा 9494 ही गाडी चक्क डाव्या साईडनी शर्यत केली आणि मथुर डावीने पब्लिकवर उजवीपेक्षा जास्त पळाला आणि त्याने जो दोन्ही साईडचा जो बादशाह असतो तो किताब मिळवला. आणि मला असं वाटतंय की इथून पुढे मथुरला चॅलेंज करणं हे कुणाचं काम राहणार नाही, कुठल्याही साईडनं मथुर पळणार आहे. आणि त्यांनीच त्यानंतर चक्क 21 लाखावर दोन्ही साईडने ओपन नाव सोडलेलं आहे. कुणीही जोड द्या दोन्ही साईडने, साईड कोणती पण, पहिल्यांदाच असं बॅनर आपल्याला मथुरकडून पाहायला मिळालं आहे. आणि याचं विशेष खूप एक महत्व होतं की मथुरचे मालक काही अपघातामुळे ते शर्यतीत नव्हते, एक 15-20 दिवसापासून ते दवाखान्यात आहे, आजारी आहे. त्यांचं मालकावर असलेलं प्रेम मथुरचं त्याने त्या डावीने पब्लिकवर पळून एकदम दाखवून दिलेलं आहे. त्याचा जो स्वभाव होता मैदानातला तो खूप आज एकदम नर्वस दिसत होता, पण त्याने सगळा राग पळातून काढला आणि जे नाव सोडलंय 21 लाखावर साईट कोणतीही, असं पहिल्यांदाच ठरलेलं आहे. मथुर डावीने पळालेला आहे, पण आतून पळालेला आहे, खूप वेळा आतून पळालेला आहे. ह्यो डावीने पब्लिकवर पळण्याचा पहिलाच त्याचा शर्यत होता आणि तो शर्यत जिंकला. त्याच्या घरच्या बैलाबरोबर किसनाबरोबर त्यांनी फेरे काढले होते, अजून एक बैलाबरोबर फेरे काढले होते आणि कुठेतरी त्याचं जे नियोजन करतात ते शोभदादा पाटील जे मास्टर माइंड आहे यांनी ही शर्यत करून मथुरला एक नवीन आणि राहुलदादा पाटील यांचं नाव आणखीन गगनापार पोहोचवलेलं आहे. ह्याच म्हणजे आनंदाच्या क्षणाबरोबर त्यांनी 21 लाखावर चक्क नाव सोडलेलं आहे. ओपन कोणतीही साईट अखंड महाराष्ट्रातून. आणि ह्याच आज शर्यतीनंतर पुढचं समीकरण आपल्याला लवकरच म्हणजे मथुर bakasur ही गाडी पळू शकते, मथुर हरण्या ही गाडी पळू शकते. आणि साईड बद कुठली असल्यामुळं तुम्हाला लवकरच असा एक मोठा धमाका पाहायला मिळणार आहे की तो या वर्षीचा सर्वात मोठा धमाका राहणार आहे. खूप मोठी बिनजोडला शर्यत आपल्याला दिसणार आहे लवकरच, कारण साईट कुठलीही आणि 21 लाखावर सोडलेलं नाव हल्लीच दुसरे खूप नामांकित बैल त्यांची करार झालेले आहे मुंबईमध्ये. आणि जे समीकरण आपल्याला पहिले पाहायला मिळत होतं ज्यावेळेस मथुर मेहबूब विरुद्ध बादल 10-10 आणि सोन्या 50-50 ही शर्यत पळाली होती, परत अशीच मोठी शर्यत होण्याची खूप शक्यता आहे. ते काही असो, शर्यती होत राहणार, पण जो वाघ आहे आपण आपला छकडीतला वाघ bakasur जेव्हा डावीनं लारा बरोबर पळाला होता, शिंदवणीत व्हिडिओ बनवला होता डावीने, खूप आनंदाचा उत्साह वातावरण होता. तसाच आपला हा दुसरा वाघ आज बिनजोडमध्ये डावीने पब्लिकवर पळाला आणि खूप असं म्हणजे या शर्यत क्षेत्रात खूप एकदम डोळ्याचं पारणं फिटलं. तर राहुलदादा पाटील, शिवमदादा पाटील आणि मथुर या बैलाला खूप खूप शुभेच्छा देऊयात. मंडळी, मथुर डावीने पब्लिकवर पळाला, आता उजवीने त्याच्याबरोबर कुठला महाराष्ट्रातला टॉपचा बैल पळणार आहे, त्याच्याबरोबर पहिरा होणार आहे आणि कोणाबरोबर शर्यत होणार आहे, आम्हाला हे जरूर कमेंटमध्ये कळवा. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करूया. भेटूया लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी, जय हिंद, जय श्रीराम.